नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शिकवणार आहे इयत्ता दुसरी भाग तीन मराठी माध्यम सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा इंग्लिशचा जो थ्री पॉईंट थ्री लेसन आहे, let's speak English. तर आज आपण इंग्लिश कशा प्रकारे बोलायचं हे शिकणार आहोत.
आहो.
प्रत्येकाला वाटतं ना आपण इंग्लिश कसं बोललं पाहिजे, फटाफट बोललं पाहिजे, हो की नाही?
म्हणजे
पण ती पण बोलायची एक ट्रिक असते आणि बोलाय बोलण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी काय यायला पाहिजे? भाषा आली पाहिजे, हो की नाही? कसं बोलायचं ते समजलं पाहिजे तरच आपण बोलू शकू, हो की नाही?
हो.
आता आपण मराठी कशी बोलतो, कोणी शिकवतं का आपल्याला हे बोलायला?
हं.
नाही, आपल्याला आपोआपच येतं. तसंच इंग्लिश सुद्धा आहे, ठीक आहे. तर चला मग आता बघूया या धड्यामध्ये काय दिलं आहे. अ listen, repeat and enact. Listen म्हणजे ऐका, हा रिपीट करणे म्हणजे मी बोलणार, माझ्या मागे तुम्ही बोलायचं, त्याला म्हणतात रिपीट करणे, ठीक आहे.
एका.
अँड इनॅक्ट आणि ऍक्टिंग सुद्धा करायचं आहे, ठीक आहे. ॲट the stationery shop. आता स्टेशनरी शॉप म्हणजे काय? तू जाते स्टेशनरी शॉपला, काय घ्यायला जाते?
हो. अ, पुस्तक.
पुस्तक, पेन, पेन्सिल, खोड रबर जे पाहिजे ते आपण स्टेशनरी शॉपला घ्यायला जातो.
रबर इथे घेऊ शकतो.
आता हे जे संवाद आहे ना, हे स्टेशनरी शॉपमध्ये झालेलं, त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये कन्व्हर्सेशन. काय म्हणतात? कन्व्हर्सेशन, ठीक आहे.
कन्व्हर्सेशन.
तर सगळ्यात आधी अहमद, हा A H M E D Ahmed,
Ahmad.
स्टेशनरीवाला विचारतोय स्टेशनरीवाल्याला, काका I want a set of crayons.
Crayons.
Crayons माहिती आहे ना, रंगाचे कलर येतात ते. I want a set of crayons, do you have it? तुमच्याकडे आहेत का? हा बघ प्रश्न कसा विचारला त्याने. शॉपकीपर म्हणजे कोण? शॉपकीपर म्हणजे दुकानदार.
दुकानवाला.
त्याने काय सांगितलं? Yes I do, माझ्याकडे आहे.
Yes, I I
हो, येस म्हणजे हो, I do, आहेत माझ्याकडे. Ahmed, how many colours are there in a set? How many colours म्हणजे किती कलर्स आहेत इन अ सेट, एका बॉक्समध्ये, एका बॉक्सच्या सेटमध्ये किती कलर्स आहेत?
colour.
Shopkeeper, twelve.
Number twelve.
Ahmed, how much does it cost? How म्हणजे किती, how much म्हणजे किती, त्याची किंमत किती आहे. कॉस्ट म्हणजे काय?
किंमत.
किंमत. आता घ्यायचं, विकत घ्यायचं, पैसे द्यावे लागतील ना, तर किंमत किती आहे? Shopkeeper, twenty rupees.
कितीला आहे? Twenty rupees. Ahmad, please give me one set. काय मागितलं त्याने? एक सेट मला द्या. कशाचं?
Colors.
Colours, crayons. Shopkeeper, here it is. हे बघ, इथे आहे. Ahmad, thank you. Here is your money. हे घे तुझे पैसे, हे तुझे पैसे घे. Shopkeeper, thank you, visit again. परत ये, असं तो अहमदला म्हणाला. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही शंका?
No.
आता इथे ना त्या लोकांनी बी मध्ये दिलं आहे, let's play a game in pairs. Pairs म्हणजे जोडी जोडीमध्ये आपण एक गेम खेळूया. You may ask questions beginning with. आता तुम्ही आहे ना प्रश्न अशा प्रकारे सुरुवात करू शकता. म्हणजे कसं, is it, do you, do we, no, do we असं नाही ते प्रश्न आहे ना, do we,
Easy. Do you? Do we? Do we?
and I will answer with only yes or no. असे प्रश्न विचारले तर उत्तर आपण फक्त येस ऑर नो मध्येच देणार. ठीक आहे. Abhay,
Abhay.
what am I thinking of? Try to guess. मी काय विचार करत असेल, तू गेस कर म्हणजे अंदाज लाव, असं तो बोलत आहे. भूषण, हम्म, असा तो विचार करतो. हम्म, can you give me a clue? Clue म्हणजे तू काहीतरी मला असा संकेत देशील का कशाबद्दल तू विचार करत आहेस ते म्हणून. हिंट दे म्हणतो ना आपण, तसं क्ल्यू दे. Abhay, yes, you may ask me questions. तुम्हाला प्रश्न विचारत जा, मी तुला उत्तर देत जातो कशाबद्दल आहे ते. भूषण, ओके. परत तो विचार करायला लागला, हम्म, is it red? आता ते लाल आहे का? अभय बोलला, येस it is red. तो बोलला हा ते लाल आहे. Bhushan, do we eat it? आपण ते खातो का? Abhay, yes we eat it.
Yes.
Bhushan, is it sweet? ते गोड आहे का?
Oh.
Abhay, yes.
Yes.
Bhushan, it is an apple. ते ऍपल आहे का? Abhay, yeah you guessed it right. अरे वा, तू एकदम बरोबर अंदाज लावलास की मी ऍपलच्या बद्दलच विचार करत होतो. Bhushan, let's play again. चल परत खेळूया. आता त्याला काय झाली, गंमत वाटली, हो की नाही? तर अशाच प्रकारे तुम्ही मुलं सुद्धा हा गेम वर्गामध्ये खेळू शकता. ठीक आहे. तर three point three let's speak lesson झालेला आहे शिकून, समजलेला आहे तुला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे three point four word basket. काय आहे बाबा हे वर्ड बास्केट, तर आपण बघ शिकूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.
आवडला असेल तुम्हाला माझा व्हिडिओ तर प्लीज लाईक करा आणि मोफत आहे माझे शिक्षण तर सबस्क्राईब करून बेलचा आयकन टॅप करायला विसरू नका. तुम्हीही शिका आणि जे तुमचे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, शिक्षक, पालक सगळ्यांना माझ्या चॅनलचे लिंक फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनाही माझ्या या चॅनलचा फायदा होईल. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.